मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये जीवा आता काव्याला भेटतो आणि जीवा आता काव्याला म्हणत असतो की आता ह्या वर्षाची सुरुवात आणि शेवट मात्र गोडच होणार आहे, सगळं काही अगदी छान होईल आणि नात्यांची सुरुवात अगदी छानच होईल, बघतच राहा. तेव्हा आता काव्या खुश होत म्हणते आता मिशन सुरू, कारण लग्नासाठी काही पण म्हणून आता एकमेकांच्या हातामध्ये ते हात देतात. त्यानंतर आता जीवाचं असं ठरलेलं असतं की काही दिवस नंदिनीकडे जाऊन राहायचं आणि काव्या इकडे परत देशमुखांच्या घरी आलेली असते. दोघांनी आता एकमेकांसाठी चॅलेंज घेतलेलं असतं आणि मिशन पूर्ण करण्याचं ठरवलेलं असतं. म्हणून जीवा आता पार्थला म्हणतो की काही दिवस एका महिन्यासाठी मी नंदिनीकडे राहायला जातोय, मानिनी सुद्धा तर तेथे असते. पार्थ काही उत्तर देत नसतो. तेव्हा मात्र आता पार्थ म्हणतो की तुम्हाला दोघांना एकत्र पाहायची आणि त्यांना अगदी एकत्र राहण्याची त्यांच्या मनाची तयारी झालेली आहे. तेव्हा आता जीवा म्हणतो की तशी वेळ येणारच नाही. तर पार्थ विचारतो की का? तेव्हा जीवा म्हणतो की यापुढे मात्र मी आणि काव्या तुला आणि नंदिनीला त्रास होईल असं काही वागणार नाही. तेव्हा आता पार्थ मात्र अगदी जीवाकडे बघत असतो. तर आता जीवाने जे सत्य सांगितलेलं आहे ते ऐकून मात्र पार्थ आता काव्याचा स्वीकार करेल का हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.